अकोल्याच्या खडकी गावात आज मोठी खळबळ उडाली. शेतात तब्बल चौदा फुटांचा अजगर दिसल्याने शेतकरी आणि मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र सर्पमित्रांच्या तत्परतेने अजगराला सुरक्षित पकडून जंगलात सोडण्यात आले. अकोला जिल्ह्यातील खडकी परिसरात सोमवारी सकाळी भीतीदायक पण थरारक अशी घटना घडली. शेतकरी राजेश यमगवडी यांच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांना अचानक तब्बल चौदा फूट लांब आणि अंदाजे तीस किलो वजनाचा अजगर दिसला. हा प्रचंड सर्प पाहताच मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि त्यांनी तात्काळ सर्पमित्र सुजित देशमुख यांना संपर्क साधला. माहिती मिळताच सुजित देशमुख आपल्या टीमसह सूरज शेडके, अमित धारपवार, अजय मांगुळकर, आशुतोष देशमुख आणि प्रवज धवसे आणि प्रजय धवसे घटनास्थळी दाखल झाले. टीमने मोठ्या दक्षतेने आणि कौशल्याने अजगराला जखमी न करता पकडले. त्यानंतर तो सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आला. सर्पमित्र सुजित देशमुख यांनी सांगितले की पावसाळ्यात अशा सरपटणाऱ्या जीवांचे मानवी वस्त्यांमध्ये आगमन वाढते. त्यामुळे नागरिकांनी संयम ठेवून अशा प्राण्यांचा सामना केल्यास लगेचच सर्पमित्र किंवा वन विभागाला कळवावे. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकरी यांना मोठा दिलासा मिळाला आहे. प्रशासनाने देखील नागरिकांना आवाहन केले आहे की अशा घटनांमध्ये घाबरून जाऊ नये, तर तातडीने अधिकृत मदत मागावी, जेणेकरून माणूस आणि वन्यजीव दोघेही सुरक्षित राहतील.